विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा, 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता: मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रचार रॅली प्रभाग क्रमांक 4 मधून. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रचार रॅलीला मिरज शहर आणि ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली आहे. मिरज शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय पदयात्रा आणि रॅलीचं आयोजन करण्यात आले असून आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये तानाजी सातपुते यांच्या प्रचारार्थ मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून प्रचार पदयात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर मिरजेतील गणेश तलाव येथील गणेश मंदिरात श्री गणरायाचे तानाजी सातपुते यांनी दर्शन घेतलं. प्रचारादरम्यान हलगीचा नाद घुमला आणि तानाजी सातपुते यांच्यावर पदयात्रेतून जात असताना जागोजागी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत, फटाक्याची आतषबाजी करत स्वागत करण्यात आले. तेथून ही पदयात्रा गणेश तलाव, कमानवेस, अंबाबाई मंदिर, भानू तालीम या ठिकाणाहून ही पदयात्रा मिरज महाराणा प्रताप चौक परिसरामध्ये रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, धनंजय भिसे, कुबेरसिंग रजपूत, अमन काझी, नजीर झारी, तानाजी रुईकर, पप्पू कोळेकर यांच्यासहित महाआघाडीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचाराची रॅली मिरजेचे आराध्य दैवत गणपती यांचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेली आहे. तरी या वार्ड क्रमांक 4मधील समस्त नागरिक यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित लावलेले आहे. त्याबद्दल पण मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि सर्वांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मिरजेतील जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम दादा या रूपाने निश्चितच करतील. आजची जी प्रभाग क्रमांक 4 मध्ये जी रॅली आहे ती गणपती तळ्यावरून निघून पाटील राऊत, सतारमेकर गल्ली, त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, ब्राह्मणपुरी, त्या भानू तालीम या सगळ्या भागात फिरून त्याचं मिरज मार्केटमध्ये हे होईल, समारोप होईल.